नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेली आहे टी व्ही एस ज्युपिटर सर्व्हिससाठी. तर बघू शकता, टी व्ही एस ज्युपिटर गाडी आहे. तर आपण आज गाडीच्या सर्व्हिसिंगमध्ये आपण गाडीचा कार्बोरेटर खोलणार आहे, म्हणजे कार्बेट कार्बोरेटर खोललेलाच आहे आपण आणि हा कार्बोरेटर आपण क्लीन करून घेणार आहे. आणि दुसरा पार्ट म्हणजे आपण एक एअर फिल्टर आहे, हा एअर फिल्टर आपण हवा मारून क्लीन करणार आहे. आणि ऑइल बघू शकता आपण, गाडीचं गाडीचा ऑइलचा नट काढलेला आहे, पण गाडीत ऑइल काहीच नाही. तर आता आपण गाडीत ऑइल पण टाकणार आहे. आणि सर्व्हिसिंगमध्ये आपण मागचं जो रिअर ब्रेक शोन ते असतं आपलं लायनर, ते आपण लायनर क्लीन करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला चाक खोलावं लागणार आहे. आणि पुढचा पासून राहिलं तर समजायचं तर आपला पुढचं चाक आपण खोलून घेऊन त्याचं पुढचे लायनर पण आपण घासणार आहे आणि ड्रम क्लीन करून घेणार आणि बेरिंगला ग्रीस लावणार आहे आपण. तर सर्व्हिसिंगमध्ये आपण एवढं काम करतो, बघू शकता.